Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न भाग तीनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण जे महत्त्वाचे प्रश्न टाकतोय त्याचा तुम्ही अभ्यास केला असेल, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही प्रश्न बघितले असतीलच. ओके, त्या वाटल्यास प्रश्नांचा थोडासा अभ्यास करून बघा. मी जे प्रश्न दिलेले आहेत ना ते प्रश्न मागच्या भरतीला पण कुठेतरी रिपीट झालेले आहेत बघा. ओके, त्यावरून तुम्हाला समजेल मी दिलेले प्रश्न किती महत्त्वाचे आहेत ते, आणि जसे की तसे प्रश्न आहेत, लक्षात घ्या. ठीक आहे, आज आपण त्याला तिसरा भाग करतोय. तिसऱ्या भागामध्ये पण आज आपण दहा प्रश्न बघणार आहोत, लक्षात ठेवायचं. ओके, जसं आपण गणितचा महत्त्वाचे प्रश्न भाग जो आपण व्हिडिओ बनवतोय त्याच प्रकारे तुम्हाला समजा जर समजा मराठी व्याकरणच्या व्हिडिओज हवे हवे असतील, प्रश्न महत्त्वाचे प्रश्न हवे असतील तर सामान्य ज्ञानचे हवे असतील तर मला कमेंट करून सांगा, त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवेन. ठीक आहे, चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओतला पहिला प्रश्न काय बघा. पहिला प्रश्न एकदम सोपा आहे, पण सोपा आहे म्हणून एवढा पण हलगर्जीपणा राहू नये. प्रश्न खूप फसवा आहे, लक्षात ठेवायचं, सहज सुटणार नाही. सोपा असला तरी सहज सुटणार नाही. चला आपण प्रश्न बघूया. प्रश्न आहे बारा पॉईंट चौतीस छप्पन्न, बारा पॉईंट चौतीस छप्पन्न वजा सहा पॉईंट तेवीस वजा पाच पॉईंट शून्य शून्य पंचेचाळीस. बघा, बारा पॉईंट चौतीस छप्पन्न वजा सहा पॉईंट तेवीस वजा पाच पॉईंट शून्य शून्य पंचेचाळीस या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर काढायचं आहे. ओके, हा प्रश्न आपल्याला असं वाटतं अरे काय फक्त वजाबाकीच करायची आहे ना, सोपा आहे असं वाटतं, पण तेवढा पण सोपा नाही, लक्षात घ्या. आता इथे जर विचार केला तुम्ही तीन संख्या बघा, तीन संख्या, त्यातली पहिली संख्या ही आहे धन आहे, ही ऋण आहे, ही ऋण आहे. ओके, एक तर तुम्हाला वजाबाकी करायची झाली तर पहिल्यांदा ह्या दोन संख्यांची वजाबाकी करावी लागेल. ओके, नंतर येणाऱ्या वजाबाकीतून जी काय ह्या दोघांची वजाबाकी आहे त्यातून तुम्हाला ही संख्या वजा करायची आहे. तुम्ही ही एक तर स्टेप यूज करू शकता, किंवा वजा वजा हे अधिक होती, आधी या दोघांची बेरीज करायची या दोघांची, आणि जी काय बेरीज येईल ना ती ह्या संख्येतून वजा करायची. असे तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. ठीक आहे, मी पहिला पर्याय यूज करते कारण तुम्हाला वजाबाकी कशी करतात तुम्हाला हे पण समजेल. ओके, आता या दोघांची वजाबाकी करताना अपूर्णांकांची वजाबाकी करताना दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे याची काळजी घ्यायची. ठीक आहे, इथे बारा पॉईंट चौतीस छप्पन्न इथे दशांश चिन्ह आहे की नाही, हे आता ही संख्या तुम्हाला वजा करायची आहे, हे दशांश चिन्ह आहेच आलं पाहिजे. सहा या साईडला आणि तेवीस या साईडला. मी कशी वजाबाकी करतोय नीट लक्ष द्या तर तुमच्या लक्षात येईल. इकडे काहीच संख्या नाही म्हणून शून्य शून्य देणार मी. यांची वजाबाकी सहा पाच चार म्हणून तीन गेले, एक राहिला, तीन म्हणून दोन गेले, एक राहिला, बारातून सहा गेले, सहा राहिले. या दोन संख्यांची वजाबाकी किती आली सांगा. बारा चौतीस छप्पन्न वजा सहा पॉईंट तेवीस यांची वजाबाकी किती सहा पॉईंट अकरा छप्पन्न. आता सहा पॉईंट अकरा छप्पन्न म्हणून तुम्हाला ही संख्या वजा करायची आहे.
पाच point double zero four five. सहातून पाच गेले एक राहिले, पाचातून चार गेले एक राहिला, हे एक आणि आहेत जातील, सहातून पाच गेले एक राहिला, म्हणजे तुमचा आन्सर येईल one point one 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 one. Okay, option number three. Okay, आता आपण बघू सेकंड क्वेश्चन. काय म्हटलंय क्वेश्चनमध्ये? क्वेश्चन तुम्हाला व्हिडिओवर तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती प्रश्न. प्रश्नामध्ये तुम्हाला मी ऑप्शन पण दिलेले आहेत, तुम्ही स्वतःहून सोडवण्याचा प्रयत्न केला तरी चालेल. ओके, किंवा मी सांगतो, मी सोडवतो आधी बघा आणि नंतर तुम्ही ट्राय करा. ठीक आहे, चला प्रश्न बघा. रुपये पाच किमतीच्या लॉटरीच्या तिकिटांच्या गठ्ठ्यात पी बी पंच्याण्णव दोनशे एकोणवीस, काय बघा, पी बी पंच्याण्णव दोनशे एकोणवीस हा तिकिटाचा नंबर आहे. ओके, पासून पी बी पंच्याण्णव दोनशे चौऱ्याहत्तर, हे बघा पी बी पंच्याण्णव दोनशे चौऱ्याहत्तर म्हणजे पहिल्या तिकिटाचा क्रमांक आहे पी बी पंच्याण्णव दोनशे एकोणवीस आणि शेवटच्या तिकिटाचा पी बी पंच्याण्णव दोनशे चौऱ्याहत्तर असा तिकिटांचा एक गठ्ठा आहे, लक्षात ठेवायचं. आणि या गठ्ठ्यात त्यांनी काय म्हटलं, पर्यंतच्या क्रमांकाची तिकिटे आहेत तर त्यांची एकूण किंमत किती असते त्यांनी विचार लक्षात ठेवायचं. तुम्हाला एकूण किंमत तुम्हाला काढायची आहे. ओके, मग त्यासाठी तुम्हाला या गठ्ठ्यामध्ये किती तिकिटे आहेत हे तुम्हाला समजलं पाहिजे. एका तिकिटाची किंमत पाच रुपये आहे, नंतर त्याला पाचने गुणायचं. ओके, पहिल्यांदा आपण त्या गठ्ठ्यात किती तिकिटे आहेत ते आपण बघूया. आता कसं करा सांगा, त्या दोघांची वजाबाकी करायची, म्हणजे पंच्याण्णव दोनशे चौऱ्याहत्तर म्हणून पंच्याण्णव दोनशे एकोणवीस तुम्हाला वजा करावी लागतील, मग तुम्हाला तिकिटांची संख्या मिळेल. वजाबाकीमध्ये प्लस वन करावा लागतो, तो आपण बघूया. तर मी वजाबाकी करतो बघा, पंच्याण्णव हजार दोनशे चौऱ्याहत्तर वजा पंच्याण्णव हजार दोनशे एकोणवीस. आता वजाबाकी तुम्हाला माहीत असेलच, वजाबाकीला मी जास्त वेळ लावत बसत नाही. आता चौदा आहेत बघा, चौदातून नऊ सॉरी चार आहे, चार मधून नऊ जात नाही म्हणून तुम्ही चौदा करणार, मग इथे सहा राहत, सात मधून एक गेला सहा, चौदा मधून नऊ गेले किती राहिले, पाच राहिले, नऊ आणि पाच चौदा, सहा मधून एक गेला पाच राहिले, दोन दोन शून्य शून्य घेणार आहे, म्हणजे यांची वजाबाकी पंचावन्न येते. पंचावन्न मध्ये एक ऍड करायचा, नेहमी लक्षात ठेवायचं. या टाईपचा जर प्रश्न असेल तर नोटांचं बंडल असतं, नोटांचं बंडल म्हणतो बघा, सेम तुम्हाला असे क्रमांक दिलेले असतात, तो वजाबाकी करायची आणि त्यामध्ये एक ऍड करायचं, नेहमी लक्षात ठेवायचं. म्हणजे पंचावन्न अधिक एक बरोबर छप्पन्न तिकिटे होणार, की सांगा छप्पन्न तिकिटे. आता छप्पन्न तिकिटे झाली, एका तिकिटाची किंमत पाच रुपये म्हणून छप्पन्न गुणिले पाच करायचे, छप्पन्न म्हणजे पाच करा, पाच संग तीस कॅरी केले मी, तीन हातचे तीन आले, पाचा पाचा पंचवीस आणि तीन किती झालं सांगा अठ्ठावीस. याचा अर्थ काय सांगा दोनशे ऐंशी रुपयाची तिकीटे आहेत. एकूण छप्पन्न तिकिटे आहेत, एका तिकिटाची किंमत पाच रुपये, असे एकूण किती झाले सांगा दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये झाले. ठीक आहे, त्यापुढे बघा तिसरा प्रश्न बघा. तिसरा प्रश्न एकदम सोपा आहे बघा. क्रमाने येणाऱ्या दोन धन विषम संख्यांचा गुणाकार दोनशे पंचावन्न आहे. ओके, तर त्या संख्या कोणत्या? आता क्रमाने येणाऱ्या दोन धन विषम संख्या म्हणजे धन विषम संख्या म्हणजे लागून असलेल्या धन लक्षात ठेवायचं. आज धन संख्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे, सॉरी विषम संख्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा या सगळ्या विषम संख्या आहेत लक्षात घ्या. पण क्रमाने येणाऱ्या दोन जर धन विषम संख्यांची बेरीज तुम्हाला दिलेली असेल तर लक्षात ठेवायचं त्यामध्ये एक मिळवायचा. हे बघा दोन संख्यांची बेरीज तुम्हाला दोनशे पंचावन्न दिली आहे की नाही, दोनशे पंचावन्न अधिक एक करा झाले की सांगा दोनशे छप्पन्न. दोनशे छप्पन्नचं वर्गमूळ काढायचं की तुम्हाला मिडल नंबर भेटतो, मधली संख्या भेटते. तुम्हाला दोन विषम संख्या पाहिजेत की नाही, दोन विषम संख्या ही काढण्याची सोपी पद्धत आहे लक्षात घ्या. ओके, म्हणजे काय सांगा दोनशे पंचावन्न एक मिळवला दोनशे छप्पन्न झाले, दोनशे छप्पन्नचं वर्गमूळ सोळा. मग तुम्हाला आन्सर पाहिजे आहे, मग सोळाच्या अलीकडची एक संख्या घ्यायची तीन पंधरा आणि पलीकडची घ्या ती म्हणजे सतरा. म्हणजे तुमचा आन्सर येईल फिफ्टीन अँड सेवन्टीन, पंधरा आणि किती सांगा सतरा. ओके, तुम्हाला काय भेटतं सांगा दोन्ही संख्या भेटल्या पंधरा आणि सतरा. हे तुम्ही पर्यायावरून पण काढू शकता, दोन संख्यांचा गुणाकार करून बघायचा एवढा येतो काय, जो येईल तो पर्याय तुमचा बरोबर आहे. ओके, आता बघा चौथा प्रश्न. चौथा प्रश्न पण एकदम सोपा आहे बघा. राज अंजूने एक जुनी कार साठ हजार रुपयाला घेतली. एक जुनी कार आहे एका व्यक्तीने समजूया आपण, त्याचं नाव आहे राज अंजू. ओके, त्याने ती कार साठ हजार रुपयाला विक घेतली म्हणते, विकत घेतली आहे आणि एका वर्षानंतर ती त्याने पंचेचाळीस हजार रुपयाला विकली. म्हणजे साठ हजार रुपयाला खरेदी केली आणि पंचेचाळीस हजार रुपयाला विकली. ओके, तर शेकडा तोटा किती? एकदम साधी गोष्ट आहे. एखादी वस्तू साठ हजारला खरेदी केली आणि समजा पंचेचाळीस हजारला विकली तर तोटा होणार आहे एवढं नक्की आहे. पण तो तुम्हाला शेकडा काढायचा, शेकडा म्हणजे बघा खरेदी किंमत किती झाली सांगा साठ हजार, बरोबर. विक्री किंमत किती झाली पंचेचाळीस हजार, बरोबर की नाही. मग तोटा किती झाला, तोटा कसा काढणार सांगा तुम्ही. खरेदी किमतीमधून जर तुम्ही विक्री किंमत वजा केला तर तुम्हाला तोटा भेटणार आहे. म्हणजे साठ हजार मधून पंचेचाळीस हजार गेले तर पंधरा हजार रुपये काय झाला सांगा तोटा झाला, बरोबर. आता हा तोटा रुपयामध्ये झाला तर तुम्हाला शेकडेवारीमध्ये पाहिजे, पर्सेंटेजमध्ये पाहिजे, लक्षात ठेवायचं. मग पंधरा हजार एक किती टक्के झाले साठ हजारच्या, कसं काढणार पंधरा हजार म्हणजे ऍक्च्युअली सूत्र असं आहे तोटा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर, तोटा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर. तोटा घेतला, छेदामध्ये घेणार मी खरेदी किंमत गुणिले शंभर. ओके, साधी गोष्ट आहे बघा. या तीन शून्यला मी तीन शून्य घालवले. ओके, पंधरा एके पंधरा, पंधरा चौक साठ, इथे चार झाले. चारने शंभरला भाग लावा, किती चौक शंभर, पंचवीस चौक शंभर, आन्सर येईल ट्वेंटी फाय पर्सेंट. ओके, तुमचं उत्तर काय सांगा, अपेक्षित आन्सर काय पंचवीस टक्के. त्या पुढचा प्रश्न वा पाच नंबर प्रश्न. पाच नंबर प्रश्न सोपा आहे, बऱ्याच वेळा पोलीस भरतीला विचारला आहे प्रश्न, लक्षात घ्या. पाच नंबरचा प्रश्न, प्रश्न काय बा, एक छेद पाच अधिक दोन छेद चार अधिक तीन छेद तीन अधिक चार छेद दोन अधिक पाच छेद एक. बऱ्याच वेळा प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला आहे, लक्षात घ्या. आणि प्रश्न हा अपूर्णांकाचा आहे. अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी करताना आपण बेसिक नियम वापरतो, छेद समान करणे. ओके, पण तुम्हाला ते छेद समान करायची गरज आहे का? प्रश्न खूप सोपा आहे, लक्षात घ्या. तुम्हाला छेद समान करण्याची गरजच नाही आहे, फक्त काही अपूर्णांक तुम्हाला माहिती असले पाहिजे, लक्षात ठेवायचं. हे बघा, इकडून स्टार्ट करतो बघा. पाच छेद एक म्हणजे डायरेक्ट पाचच घ्या. प्रत्येक संख्येच्या छेदामध्ये एक असतो, तो नाही लिहिला तरी चालतो, म्हणजे हा एक नाही लिहिला तरी चालतो, एक जर नाही लिहिला तर पाच राहतील. ओके, पुढे बघा, दोन ने चार लावा, बे एक बे, बे दोन चार, दोन ने चार ला भाग लाव, ला उत्तर आलं दोन, तीन ला तीन कॅन्सल, तीन एक तीन, बरोबर की नाही? काय केलं सांगा, याचं उत्तर पाच ठेवलं मी, याचा भाग लावला तर उत्तर आलं दोन, याचं आलं, याचं उत्तर आलं एक, म्हणजे या एवढ्या तिघांचं उत्तर सहज भेटतं तुम्हाला बघा, म्हणजे तुम्हाला छेद समान करायची गरज नाही. ठीक आहे, आता दोन छेद चार म्हणजे काय सांगा, बे एक बे, बे दोन चार म्हणजे झाले एक छेद दोन. एक छेद दोन म्हणजे अर्धा, लक्षात ठेवतो, एक छेद दोन. एखाद्या वस्तूचे दोन भाग केले तर अर्धे होतात की नाही, एक छेद दोन म्हणजे अर्धा. आता अर्धा ही संख्या अपूर्णांकात लिहिताना आपण अशी लिहितो दशांश अपूर्णांकामध्ये शून्य पॉईंट पाच. ओके, आणि एक छेद पाच म्हणजे विसावा भाग, पाचवा भाग म्हणजे काय सांगा, झिरो पॉईंट वीस. ओके, हे तुम्हाला दशांश अपूर्णांकात जमले तर खूप बरं होईल, अदरवाईज तुम्हाला दोघांचा छेद समान करून घ्यावा लागेल, पण थोडंसं ते किचकट होईल, त्यामुळे छेद समान करण्याच्या भानगडीत पडू नका. आता आपण यांची बेरीज करूया. चला, या दोघांची बेरीज केली समजा. आता हे शून्य पॉईंट पाच आहे तर शून्य पॉईंट पाच याचा अर्थ शून्य पॉईंट पन्नास, म्हणजे शून्य पॉईंट पाच आणि शून्य पॉईंट पन्नास म्हणजे सेमच झाले. शून्य पॉईंट वीस अधिक शून्य पॉईंट पन्नास या दोघांची आधी बेरीज करायची, बेरीज येईल शून्य पॉईंट सत्तर. यांची बेरीज करा, पाच आणि दोन सात आणि एक आठ, आज शून्य पॉईंट सत्तर अधिक आठ म्हणजे आठ आणि शून्य पॉईंट सत्तर, आन्सर येईल आठ पॉईंट सत्तर, किंवा यालाच आपण आठ पॉईंट सात असं देखील म्हणतो. ओके, पॉईंटच्या पुढे तुम्ही किती शून्य द्या त्याला काही अर्थ नसतो. ठीक आहे, पुढचा सहावा प्रश्न बघा, काय म्हटले, चार चव्वेचाळीस चारशे चव्वेचाळीस डॉट डॉट डॉट. याचा अर्थ चार असतील, चव्वेचाळीस असतील, चारशे चव्वेचाळीस, चार हजार चारशे चव्वेचाळीस अशा सगळ्या संख्या आहेत लक्षात ठेवायचं. असे तुम्हाला नऊ वेळा घ्यायचे आहेत. चार चव्वेचाळीस म्हणजे चार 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 नऊ वेळा येईपर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे. या संख्या मालिकेत पहिल्या नऊ संख्या घेऊन त्यांची बेरीज जर केली, सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर त्या बेरजेतील दशक स्थानचा अंक कोणता, दशक स्थानचा अंक पाहिजे लक्षात ठेवायचं. तुम्हाला एकदम याला मी सोपा मार्ग सांगतो, एकदम सोपा मार्ग. कोणत्याही संख्या असू दे, समजा नऊ वेळा घ्यायचे की नाही, पहिल्या संख्येपासून नऊ वेळा, मग काय काय सांगा, नऊ घेतले, नऊ वेळा घ्यायचे नाही. तुम्हाला दशक स्थानचा अंक पाहिजे. दशक स्थान हे बघा, एकक दशक शतक हजार तुम्हाला माहिती असले पाहिजे. एकक आणि दशक, दशक दोन नंबरला येतं की नाही, एकक नंतर दशक. मग नऊ नंतर नऊच्या अलीकडची संख्या आठ, त्याच्या अलीकडे सात सहा पाच चार असे येतात, पण पुढचे आपल्याला घ्यायचे नाहीत. आपला दशक स्थान पाहिजे, एकक आणि दशक. म्हणजे नऊ घेतला तर तुम्हाला एकक स्थान भेटणार आहे, आठ घेतलात की तुम्हाला दशक स्थान मिळेल, सात घेतलात की तुम्हाला शतक स्थान मिळेल. जेवढी तुम्हाला स्थानं काढायचे आहेत तेवढ्याच संख्या घ्या. मला दशक स्थान पाहिजे म्हणून नऊ आणि आठच घेणार आहे. ठीक आहे, आता संख्या कोणती आहे, चार आहे, म्हणून मी नऊ गुणिले चार करणार आणि आठ गुणिले चार. नऊ चौक किती झाले बघा, छत्तीस, आणि आठ चौक बत्तीस. बघा नऊ चौक छत्तीस, आठ चौक बत्तीस. ओके, एकदम साधी गोष्ट आहे बघा. आता एकक स्थानी कोणता अंक येईल सांगा याच्यावरून. हे सहा आहेत ना, सहा ते एकक स्थानी येणार. काय सांगा, एकक स्थानी. आपला दशक स्थान पाहिजे, मग हे तीन आणि हे दोन यांची बेरीज करायची. हे एकक स्थान म्हणजे हे दशक स्थान असा अर्थ होत नाही. तीन आणि दोनची बेरीज का लक्षात ठेवायची आहे बघा. तीन अधिक दोन बरोबर किती झालं सांगा, पाच. हे काय सांगा, दशक स्थान. म्हणजे दशक स्थानी कोणता अंक येईल सांगा, पाच अंक येईल. एकदम साधी गोष्ट आहे, सर्व सोप्या भाषेत सांगितलं. तीन आणि दोन पाच. ठीक आहे, पर्याय नंबर किती आहे बघा, पर्याय नंबर चार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न पण बघा, पुढचा प्रश्न पण सोपा आहे. ओके, कन्फ्यूज होण्याची काहीच गरज नाही किंवा आम्हाला असा अवघड प्रश्न आला असं काहीच तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. काय प्रश्न आहे बघा, एक्स वर्ग वजा वाय वर्ग, एक्स अधिक वाय आणि छेदामध्ये आहेत बघा एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग.
ओके, प्रश्न अवघड नाही, फक्त तुम्हाला फॉर्म्युले माहिती असले पाहिजे, सूत्र तुम्हाला याचं सूत्र माहिती पाहिजे, याचं सूत्र माहिती पाहिजे. आता याचं सूत्र काय बघा, हा आहे ना एक्स वर्ग वजा वाय वर्ग, याचं सूत्र असं आहे एक्स अधिक वाय आणि एक्स वजा वाय. एक्स वर्ग वजा वाय वर्ग सूत्र काय सांगा, एक्स अधिक वाय आणि एक्स वजा वाय. त्यापुढे एक्स अधिक वाय परत मी हायचे ठेवतो, एक्स अधिक वाय, छेदामध्ये आलो मी, एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग, कोणत्याही संख्येचा वर्ग म्हणजे कसं सांगा, त्याच संख्येने त्याच संख्येला गुणतो. म्हणजे एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग आहे ना, म्हणजे एक्स अधिक वाय गुणिले एक्स अधिक वाय, दोन वेळा येणार. आता इथे काय होईल बघा, या एक्स अधिक वायला एक्स अधिक वाय जाणार आहे. ओके, या एक्स अधिक वायला हा एक्स अधिक वाय जाईल, म्हणजे शिल्लक राहिलं काय बघा, फक्त आणि फक्त एक्स वजा वाय. हे तुमचं काय सांगा उत्तर आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, खूप महत्वाचा प्रश्न आहे. त्यात काय म्हटलं बघा, न्यूयॉर्कपेक्षा लंडन वेळेमध्ये पाच तास पुढे आहे. न्यूयॉर्कपेक्षा लंडन पुढे आहे, लक्षात ठेवा, न्यूयॉर्क मागे आहे. ठीक आहे, लंडनपेक्षा नवी दिल्ली पाच तास तीस मिनिटे पुढे आहे. लंडनपेक्षा नवी दिल्ली पुढे आहे. नवी दिल्लीत दुपारचे एक वाजून चोपन्न मिनिटे झाली असतील, म्हणजे एक चोपन्न वाजले असतील, तर न्यूयॉर्कमध्ये किती वाजले असतील? ओके, प्रश्न नीट वाचून घ्या आणि प्रॅक्टिकली सोडवायचा प्रश्न आहे, इथे काय कॅल्क्युलेशन वगैरे असा काय मोठा विषय नाही. बघा, न्यूयॉर्कपेक्षा लंडन वेळेमध्ये पुढे आहे. हे बघा, समजा इथे न्यूयॉर्क असेल, न्यूयॉर्क न्यूयॉर्कपेक्षा लंडन पुढे आहे. किती लंडन पुढे आहे सांगा, पाच तास पुढे आहे. आणि लंडनपेक्षा आपली दिल्ली पुढे आहे किती, पाच पॉईंट तीस, म्हणजे साडेपाच तास पुढे आहे, पाच वाजून तीस मिनिटे पुढे आहे असं म्हटलं. ओके, जर समजा दिल्लीमध्ये किती म्हटलं सांगा, दिल्लीमध्ये एक वाजून चोपन्न मिनिटे झाले असतील, दिल्लीमध्ये किती वाजले सांगा, एक चोपन्न, बरोबर ना. तर त्याने म्हटलं न्यूयॉर्कमध्ये किती वाजले असतील. ओके, मग तुम्हाला काय करायचं सांगा, एक चोपन्न मधून पहिल्यांदा पाच तास तीस मिनिटं मागे यायचं आहे की तुम्हाला लंडनची वेळ मिळेल, लंडन मधून तुम्हाला पाच तास मागे यायचं आहे की तुम्हाला न्यूयॉर्कची वेळ मिळेल. साधी गोष्ट आहे, बरोबर ना. पहिल्यांदा तीस मिनिटं, जिथे चोपन्न मिनिटं आहेत ना, चोपन्न मधून तीस गेले, राहिले किती सांगा, चोवीस मिनिटं राहिली. ओके, एक वाजलाय, बरोबर ना. एक मधून एक वाजल्यापासून तुम्हाला पाच तास तुम्हाला रिटर्न जायचं आहे. हा एक गेला की बारा वाजता, म्हणजे चार चार तास राहिले, बारा, बारा मधून चार वजा करा आठ, म्हणजे मग आठ आणि पाच तेरा म्हणतो की नाही, आठ आणि पाच तेरा, तेरा म्हणजेच एक वाजला लक्षात ठेवायचं. ओके, आठ आणि पाच तेरा, तेरा म्हणजे एक वाजला, आणि चोवीस आणि तीस चोपन्न मिनिटं आली. ठीक आहे, अजून तुम्हाला पाच तास मागे म्हणजे आठ मधून पाच गेले, तीन राहिले, आन्सर येईल तीन वाजून चोवीस मिनिटे. एकदम सोपा प्रश्न आहे, असा अवघड असं नाही, पण प्रॅक्टिकली सोडवला तर सोपा आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूया, प्रश्न नंबर नऊ.
प्रश्न नंबर नऊ काय आहे बघा, झिरो पॉईंट पाचचा चौथा घात, पाचचा चौथा घात अधिक शून्य पॉईंट दोनचा घन छेदामध्ये आहे शून्य पॉईंट तीनचा वर्ग वजा शून्य पॉईंट दोनचा वर्ग. ओके, काय होईल बघा, शून्य पॉईंट पाचचा चौथा, तुम्हाला पाचचा चौथा घात करायचं लक्षात ठेवायचं. ओके, तेव्हा पाचचा चौथा घात आधी पॉईंटचा विचार करू नका, पॉईंटचा आपण नंतर बघूया, पॉईंट आधी मनात घेऊ नका. फक्त पाच तुम्हाला पाचचा चौथा घात करायचा आहे. पाचचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचचा एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीस पाचचा सहाशे पंचवीस. ओके, सहाशे पंचवीस म्हणजे काय सांगायचं बघा, पहिल्यांदा मी सहाशे पंचवीस लिहून घेतो. आता इथे पॉईंट एक स्थान सोडून नाही लक्षात ठेवायचं, चार इथे चार घातांक चार आहे, मीन्स चार एक चार, पण तुम्हाला चार स्थान सोडून पॉईंट करायचं, एक दोन तीन चार, इथे तुमचा पॉईंट येईल, म्हणजे शून्य पॉईंट पाचचा चौथा घात एवढा येईल. ठीक आहे, दोनचा घन तुम्हाला माहिती आहे, दोनचा घन आठ मध्ये अधिक चिन्ह आहे, दोनचा घन आठ, पण तुम्हाला तीन स्थान सोडून पॉईंट, छेदामध्ये तीनचा वर्ग नऊ म्हणजे शून्य पॉईंट शून्य नऊ, शून्य पॉईंट दोनचा वर्ग असतोय ना. ओके, दोनचा वर्ग चार मीन्स शून्य पॉईंट शून्य चार. ओके, हे तुम्हाला सोडवायचं आहे. त्या दोघांची तुम्हाला बेरीज केली पाहिजे. बेरीज किती होईल सांगा, पाच आठ आणि दोन दहा शून्य आठ सात एक सात शून्य पाच भागिले शून्य पॉईंट नऊ वजा शून्य पॉईंट शून्य चार, नवासून चार गेले पाच राहिले शून्य पॉईंट शून्य पाच. ओके, याने याला डिवाइड करा, जे काय तुमचं डिवाइड पाच याला भाग लावायचा आहे, वन फोर्टी वन आन्सर येईल. दोन स्थानं सोडून पॉईंट येतील, आन्सर येईल one point forty one. Okay, now last question, शंभरावा प्रश्न बघा, एकदम सोपा आहे. याचा आन्सर तुम्हाला पहिला ऑप्शन आहे बघा. ओके, आज तुम्हाला शेवटचा प्रश्न बघायचा आहे. शेवटचा प्रश्न पण तसा सोपा आहे बघा. पन्नास पैसे एक रुपया यांच्या नाण्यांचं प्रमाण तीनास दोन आहे. हे पन्नास पैसे आहेत बघा आणि एक रुपया, यांचं नाण्यांचं प्रमाण आहे तीनास दोन. ठीक आहे, सांगा नाणी आहेत. ओके, नाण्यांचं प्रमाण तीनास दोन आहे. या प्रमाणात एकशे चाळीस रुपयां पन्नास पैशांची नाणी किती, एकूण रुपये किती आहेत सांगा, एकशे चाळीस रुपये. हे खूप महत्वाचं आहे लक्षात ठेवा, एकशे चाळीस रुपये आहे.
आता मी गुणोत्तर कसं काढतो बघा, गुणोत्तर हे महत्वाचं आहे. समजा पन्नास पैशांची आपल्याकडे तीन नाणी असतील तर किती रुपये होतील हे तुम्हाला समजलं पाहिजे. पन्नास पैशांची तीन नाणी म्हणजे पन्नास पैशांची तीन नाणी असतील तर तुमच्याकडे एक रुपया आणि पन्नास पैसे होणार आहे. एक रुपया पन्नास म्हणजे दीड रुपया होणार आहे. आणि एक रुपयाची दोन नाणी असतील तर दोन रुपये होतील. ओके, मग तुम्ही हे गुणोत्तर तुम्ही घेऊ शकता की सांगा एक पॉईंट पन्नास आणि दोन या गुणोत्तरात चाललात तरी चालेल. चला मी ह्या गुणोत्तरात चालतो. आता तुम्हाला एकूण रुपये दिले, एकूण एकशे चाळीस रुपये आहेत की नाही, मग यांची एकूण बेरीज करा. दोन आणि एक तीन रुपये पन्नास पैसे, हे दोन रुपये आहेत आणि हा दीड रुपये एक पन्नास म्हणजे एकूण बेरीज झाले तीन रुपये आणि पन्नास पैसे. ओके, एकदम साधी गोष्ट आहे. याने जर तुम्हाला याला भाग लावायचं लक्षात ठेवायचं, भाग किती चाळीस, भागात त्याला पाहिजे सांगा चाळीस तो भाग लक्षात ठेवायचं. सरळ सरळ भाग लावा तुम्ही, तुमच्या भाषेत भाग लावा, मी माझ्या भाषेत लावलाय, तुम्हाला भाग लावता आला पाहिजे. याचं उत्तर चाळीस इथं लक्षात ठेवा. चाळीस हे आहे ना चाळीस, मग तुम्हाला किती रुपयाची नाणी पाहिजे सांगा, पन्नास पैशाची नाणी पाहिजे, लक्षात ठेवायचं. पन्नास पैशांची नाणी किती आहे ना सांगा, हे चाळीस गुणिले तर पन्नास पैशांच्या नाण्याचं गुणोत्तर किती आहे बघा, इथे तीन आहे, मग हे तीन तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. चाळीस गुणिले तीन एकशे वीस नाणी, म्हणजे पन्नास पैशांची नाणी तुम्हाला किती भेटणार सांगा, एकशे वीस भेटणार आहे. जर तीच तुम्हाला एक रुपयाची नाणी विचारली असती तर चाळीस गुणिले आपण दोन केलं असतं, ऐंशी आले असतील. ओके, अशा प्रकारे आपण दहा प्रश्न आजच्या भागात बघितलेले आहेत. तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, तुम्हाला सामान्य ज्ञान मराठीचे प्रश्न जर याच प्रकारे जर हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की मला मेसेज करून सांगा, तुमच्यासाठी स्पेशली मी व्हिडिओ बनवेन. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.